ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri, श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान, बिलोद्यान, जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. <clears throat> मंडळी, आज विषय असा घेतलेला आहे की आपल्याकडे फोनवर एक माहिती आली थोडीशी. ती माहिती अशी आहे की महाराज म्हणले मला खूप त्रास होतोय म्हटले, पण त्रास का होतोय हे तुम्हाला मी अगोदर कथा सांगतो, माझी एक स्टोरी घडलेली सांगतो माझी, आणि मग त्याच्यावर मला उपाय सांगा असं सांगितलंय. आणि त्यांनी जी कथा सांगितली मला, ती त्यांनी त्यांच्या जीवनात घडलेली एक कथा सांगितली आणि ती कथा काय आहे हे आपण पाहूया. <clears throat> तर महाराज म्हटले की माझं एका म्हणजे एका आता सध्या विधवा स्त्री संबंध, माझे समजा मैत्रीचे संबंध, तर त्याचं कारण सांगतो की मला एक जिवलग मित्र होता म्हटले. माझा जिवलग मित्र होता आणि आमची खूप मैत्री होती, खूप मैत्री होती. आणि मैत्री अशी होती की आमचा डबा दररोजचा आम्ही एकत्र एकदा खातच असो, एवढी मैत्री होती आणि एकामेकाशिवाय आम्ही राहत नव्हतो, अशी मैत्री होती. आणि जिवलग मित्राचं काय झालं, एकदा खूप 2-4 वर्षाखाली एक अपघात झाला म्हटले. आणि अपघात झाल्यानंतर त्या अपघातातून तो वाचला, परंतु तो पूर्ण बरा झाला नाही, कारण त्याला चालणं हे जमत नव्हतं. बऱ्याचशा गोष्टी म्हणजे त्याला कॉटवरच करावं लागत होत्या, बाथरूमला सुद्धा म्हणजे अडचणी होत्या. म्हणजे एकंदरीत तो म्हणजे लवकर बरा होण्यासारखा झाला नाही. बऱ्यापैकी फक्त वाचला एवढंच मोठं होतं. आणि ही गोष्ट घडल्यापासून मी त्याला आता सवय लागलेली होती आणि मित्र या नात्यानं मी त्याच्याकडे नियमितपणे जात असे, म्हणजे दररोज एकदा तरी त्याची भेट घेत असे. अगोदर हॉस्पिटलमधून त्याला समजा घरी आणल्यानंतर बरेच दिवस त्याला तर घरीच विश्रांती घ्यायला सांगितलं होतं आणि एवढं काही मरायसारखं वगैरे असा काही प्रकार नव्हता म्हणले, पण तर मला ते सारखं वाटायचं काहीतरी किंवा ह्याच्यातून वाचतो का नाही, वाचतो का नाही, असं कधी कधी वाटायचं. आणि तशी घटना झालीच म्हणली की बरेच दिवस, बरेच वर्ष, म्हणजे 2-3 वर्ष तसाच तो अंथरुणावर होता. आणि मी नियमितपणे त्याचा जायचं, विचारपूस करायचे, बरं आहेस, होशील बरा, असा एक आत्मविश्वास देत असे की काय नाही, होऊन जाईल हे बरं, यातून बाहेर पडशील. फक्त तो रडायचा.
आणि आपलं थोडंसं हो हो असं म्हणून, म्हणजे जास्त बोलत नसे. आणि असंच एका दिवशी <clears throat> त्याच्या बायकोचा फोन आला म्हटले. तर मी कामात होतो, तर फोन आला की म्हणले तुमची आठवण काढायलेत म्हणले हे, कुठं असताल तर येताल का लवकर. मग मी लगबगीनं गेलो आठवण काढायला. म्हणले आता मी काम सोडलं आणि मी भेटायला तुम्ही यावंच लागतं असं सांगितल्यामुळं मी पटकिनी गेलो म्हणले घरी आणि त्याच्या जवळ जाऊन बसलो. म्हणले का रे, का आठवण काढायलास काय? तो काही नाही, रडायला लागला. रडायला लागला असा, आणि त्याची अवस्था थोडीशी वेगळी वाटली मला. म्हणजे दररोजच्यापेक्षा त्याच्यात खूप काहीतरी बदल झाल्यानं वाटला मला. मी म्हणलं काही होत नाही, यातून राहत बरं होतंय असं तसं. त्याच्या डोक्यावरून हात फिरवला, हातात हात घेतला, म्हणलं काही नाही रे, काही नाही होत होत तू होशील बरा असं तसं. म्हणजे आता काय म्हणू शकतो मी तरी, असं मी त्याला समजावून सांगत होतो. आणि मग माझा हात असा दाबला त्यानं म्हणला, आणि फक्त दाबला, माझ्याकडे एकदा बघितलं म्हणले, आणि बघितल्यानंतर मला फक्त एकच शब्द बोलला तो, की माझ्या पोराबाळाकडे, बायका पोराकडे लक्ष ठेव, लक्ष ठेव. आणि पटकने त्यानं डोळे झाक असं केलं आणि जागेवर तिथे गेला. मला पण लक्षात येईना की एवढं कसं काय, आता दोन शब्द बोलणारा माणूस प्राण सोडतो कसा? फक्त मला एकच राहिलं की मी हो म्हणतो, तो म्हणतो की माझ्या बायका पोराकडे लक्ष ठेव, मी हो, तू काळजी करू नको, मी आहे, असं तसं म्हणून तर त्यानं मला क्षणभर काही कळलंच नाही. मला दुःख झालं खूप. आणि त्याला वचन दिल्याप्रमाणे त्यानंतर मी समजा आता ते वारल्यानंतर मग ते समजा विधी वगैरे अशा गोष्टी सर्व केल्या. आता मग मला हे वचन दिल्या असल्याने मी पूर्णतः त्याचं सर्व काही करू लागलो. आता त्याला नातलग वगैरे होते असं काही नाही, पण त्यावेळेस नातलग कुणी जवळ आलेलं नव्हतं, कुणी नव्हतं बी. दुपारची वेळ होती आणि कुणाला वाटलं बी नाही ना ही जाईल म्हणून. तर मी त्याची बायको आणि मी एवढे दोघं म्हणजे तिघंजणच होतो, तो त्यातला गेला. पण आता मी मित्र या नात्यानं मी सर्व त्याचं केलं, करू लागलो. आणि ती जी वहिनी होती म्हणजे माझ्या मित्राची बायको, ती मला प्रत्येक गोष्ट विचारायची.
भाऊजी हे करायचं ते करायचं, म्हणजे त्याच्यात जे काय जे असेल ते सर्व गोष्टी मला प्रत्येक गोष्ट, कारण तिच्या समोर झालेला होता किस्सा की माझ्या बायका पोराकडे लक्ष ठेव, त्याच्यामुळे ते बी विचारत होती आणि मी त्याला वचन दिले असल्यामुळे मी सर्व काही एक मित्राचं वचन आहे आणि ते वचन पाळण्यासाठी मी सर्व काही असं करत होतो. एक काही वेळ जसं का मी त्यांचे लेकरं लहान लहान होते, माझ्या लेकरापेक्षा थोडे लहान होते ते, तर मी माझ्या लेकराला काही घेतलं तर मी त्याच्या लेकरांना सुद्धा द्यायचं. म्हणजे प्रत्येक गोष्ट मी त्या लेकरांसाठी करू लागलो, कारण एक वचन दिलं होतं, या वचनातून मी मुक्त होण्यासाठी अशा गोष्टी करत होतो. आणि सगळं व्यवस्थित. मग ती वहिनी बी सारखी विचारत असत, काही कमी जास्त कुठलं काही अडचण आली काही असलं तर मी बऱ्याच वेळेस म्हणलं, ताई वहिनी मी आहे, मी आहे, तुम्ही काळजी करू जाऊ नका, टेन्शन घेऊ नका, असं तसं. म्हणजे आमचे असं चाललं होतं. मग आमचे संबंध चांगले होते, कारण मित्रामुळे आमचं अगोदर बी येणं जाणं वगैरे होतं, पण असा काही प्रकार नव्हता की प्रेम वगैरे असल्या काही गोष्टी, तसला काही विषय नव्हता. पण मला त्या कुटुंबाविषयी एक सहानुभूती वाटू लागली, कारण जी घटना घडली आणि मला वाटायचं की या स्त्रीला एक आधार या नात्यानं मी जास्तीत जास्त मी प्रयत्न करत होतो, त्या लेकरांची काळजी घेणं, त्यांना कुठं काही अडचण आली तरी मी ही करणं, आणि असं व्यवस्थित चाललं होतं. प्रत्येक गोष्ट ते बी विचारत होते, असं होतं. पण एकदा काय झालं, मी एकदा त्या म्हणजे त्या वहिनीला मी एका माणसाबरोबर जरा गाडीवर बघितलं म्हणले मी 1-2 वर्षानंतर, काय असं आमचं चालत होतं व्यवस्थित, गाडीवर बघितलं आणि मला थोडंसं वेगळ्या, कारण त्या गाडीवर नुसती बसली नव्हती पाठीमागं, तर त्या समोरच्या व्यक्तीच्या खांद्यावर तिनं हात ठेवलेला होता आणि अशी एकदम चिटकून अशी मान टाकून, त्याच्या पाठीवर मान टाकून अशी गाडीवर चाललेलं बघितले. मी पण असं समोरून असं गेलो तर पाठीमागं असं वाकून बघितलं तर ते दिसली वहिनी. आणि मग त्या दिवशीपासून माझ्या मनामध्ये थोडा वेगळा संशय आला. संशय आला की मला काहीतरी वेगळं आहे हे. आणि मी एवढ्या सहानुभूतीनं एक चांगली स्त्री, आपल्या मित्राची बायको आहे आणि एक तिला आधार आहे, हे आपल्याला मित्रानं वचन आपण मित्राकडून घेतलेलं आहे करतो म्हणून मी एवढ्या आदरानं करत असे, काळजीनं करत असे, आणि ही तर वेगळंच प्रकरण आहे.
आणि तेव्हापासून माझ्या डोक्यामध्ये खूप विचित्र विचार आले की अरे म्हणलं, ही स्त्री आपण समजतो तशी स्त्री नाही ही. आपण एक सभ्य स्त्री, चांगली स्त्री म्हणून तिला एक आधार, म्हणजे माझ्या मनामध्ये जी प्रतिमा होती त्या स्त्रीची, ती जरा गढूळ झाली, खराब झाली. कारण आपण तिला एक चांगली स्त्री समजत होतो. म्हणजे ही अशा वागण्यातली नाही, काय नाही. आणि कालांतराने पुन्हा माझं तेव्हापासून जे डोकं दुखू लागलं म्हणले की मला ती विचार आला, तिचा विचार आला काही, मग माझं जाणं येणं थोडंसं बंद कमी केलं म्हणले मी. मला तोच विचार आला ही स्त्री अशी या. आणि मग अतिशोध घेतल्यानंतर लक्षात आलं म्हटले की हा अपघात हा घडवून आणलेला अपघात होता. 2-3 वर्षाखालचा जो अपघात होता ते तर त्या स्त्रीचं म्हणजे माझी वहिनीची समजून माझ्या मित्राची बायको होती आणि तो पुरुष यांचे प्रेम संबंध होते. हे माझ्या मग त्याचं जास्त चौकशी आपण मी माझ्या कामात असल्यामुळे कधी लक्ष नाही आणि कधी आमची चर्चा मित्र बी कधी काय म्हणलं नाही. पण ज्यावेळेस तो मित्र रडत असे की मला त्या गोष्टी आठवायल्या. माझ्याकडे ज्यावेळेस मी भेटायला जायचो ते रडायचा तो माझ्याकडे, काही नाही रे जीवनाचं खरं, असं काहीतरी वेगळंच बोलायचं, पण मला ते लक्षातच आलं नाही. म्हणजे याचा अर्थ त्या मित्राला ही गोष्ट माहीत असावी. आणि मग माझ्या मनात बी त्या स्त्रीविषयी थोडीशी भावना खराब झाली. अरे म्हणलं, मी एवढा एक मायेनं एक आधार ह्या नात्यानं मी लेकराबाळाकडे लक्ष देतो, ही करतो, हा, आणि ही स्त्री हिला म्हणजे तसं वाईट वागू नये तिनं, अगर वाईट पाऊल पडू नये तिचं, यासाठी आपण गोष्टी करतो. एक मित्राला वचन दिलं याने आणि ही स्त्री तर काय निघली. हे तेव्हापासून जी मला मानसिक ताण यायला म्हटले, आणि ताण यायला की काय अरे आपण कुणाची सेवा केलो, मी फक्त वचन असल्यामुळे मी कधी मध्ये वाटायचं की अरे मित्राला वचन दिलंय म्हणून अजून मी कधीतरी, पण माझं मन पूर्वीसारखं असं उत्साहानं की बाबा हिचं करावं, असं करावं, हिच्या आधार द्यावा असं वाटू ना गेलं. आणि ती सुद्धा परत परत नंतर ते सुद्धा कानाडोळा करू लागली. कदाचित तिला सुद्धा लक्षात आलं असेल, म्हणजे जोपर्यंत माझी गरज होती तोपर्यंत तिनं माझा वापर केला. प्रत्येक गोष्ट विचारायची, प्रत्येक गोष्ट करायची, म्हणजे माझ्या मनात मी जी सांगन तेच ती करत असे. आणि नकळतपणे मला सुद्धा म्हणजे ती वाटू लागलं की अरे खरंच आपल्यावर किती विश्वास आहे हिचा.
म्हणजे कशी आपल्यावर विश्वास ठेवून सगळी वागते, तर ही माझ्या विश्वासाला कुठेतरी तडा गेला. याचं मला दुःख वाटलं. आपण एका वेगळ्या महिलेला, वेगळ्या स्त्रीला आपण सहारा दिला, केवळ मित्रानं वचन दिले म्हणून. म्हणजे हे जे त्रास व्हायला म्हटले मला आता की खूप त्रास होतोय म्हणले, मी कितीही ते टाळायचं बघतो पण ते मला मग तिचे नंतर बघितल्यानंतर तिचं ते प्रकरण ही लक्षात आल्यानंतर तर आता खूप त्रास होतो म्हटले मला. मी आता दूर तिला जाण्याचं नाही, मी संपर्क ठेवण्याचा प्रयत्न पण करत नाही, काही नाही. आता मी जवळजवळ सोडून दिलाय विषय तिकडं, पण मला त्रास होतो म्हटले, खूप त्रास होतो म्हटले. मी तिचं नाव सुद्धा मनात आणत नाही म्हणले, कारण आपल्याशी कसं वागली म्हणजे आपण विश्वासानं ही गोष्टी केल्या, आपण तिला अडचणीच्या काळामध्ये मदत केली, कधी पैसे अडचण लागले कधी दिले, सगळं केलं आपण, म्हणजे आपल्या घरच्या लेकरासारखं तिचे लेकरं सांभाळले. आणि ही काय निघली आणि असं मनात विचारतात म्हणलं, सतत मला विचारतात म्हणले, माझं कामावर लक्ष लागत नाही, काय नाही, तर हे असं का, तर हे काय प्रकार असू शकतो हे मला तुम्ही सांगा म्हणले महाराज. आणि ही डोक्यातली कीड गेली पाहिजे असा काही उपाय सांगा म्हटले. तर हे असं का होतं? माझं प्रेम प्रेम काही नाही म्हणले ते, मला जरी वाटत असले म्हणलं महाराज तर माझं प्रेम प्रेमाचं काही नाही, मी एक मित्राला दिलेलं वचन पाळण्यासाठी मी फक्त संपर्कात होतो, मी तिला मदत करत होतो, एवढाच आमचा संपर्क. पण ती तशी वागते हे लक्षात आल्यापासून माझं टाळकं सरकलं आणि मला नकारात्मक विचार येले, टेन्शन येले, तो विचार मनात आला की, आणि अशी खूप खूप वेळा मी कितीही टाळायचं बघतो म्हटले, पण ते सारखं दिसतं म्हणले मला. मग ही काय प्रकार असेल का? मित्र मला त्रास देतो का, स्त्रीनं काही मला केलं का, कुठलं काय झालं हेच कळना गेले म्हणले, का मी तिथं येत असल्यामुळे त्या माणसाने माझ्यावर कुठला बाधा वगैरे केली का, काय केलं, तिनं सांगत असेल, ज्या अर्थी प्रेम त्याच्यावर असल्याशिवाय मग सांगितलं, त्यानं उलटं काहीतरी सांगितलं असेल, ह्या स्त्रीनं त्याला सांगितलं असेल तिच्या प्रियकराला की हा माणूस असं अगर त्यांना माहीत असेल, मग ही काय प्रकार आहे? कुणी काही केलंय का मला? स्त्रीनं केलं का त्या माणसानं, त्यांच्यातला दोघातला समजा माझ्यामुळं ती थोडीशी दबकत होती ना, घरी येणं जाणं माझ्यामुळे येता येत नव्हतं त्याला, का त्याच्यामुळं ती काही झालं, हे तर सविस्तर सांगा. बऱ्याच वेळेस मी तसं मला निदर्शनात आलं, कारण मी घरी गेल्यास एक दोनदा दिसलं मला, त्याच्यामुळं मी ते गोष्टी दिसायला लागल्या पूर्वीच्या, मला अगोदर दुर्लक्ष केलं होतं आणि उगाच उगाच आपण टाळायचा म्हटलं तरी विचार येतोय. तर याच्यावर मला तुम्ही थोडक्यात उपाय सांगा आणि का होतंय असंही एक सांगा. तर मंडळी, तुम्ही हे कथानक ऐकलं, आता त्यांनी खूप सांगितलं मला, खूप फोनवर बोलले, परंतु मला काही तेवढं लक्षात नाही. त्याने बारकाई बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या, पण मला तेवढे काही ध्यानात नाही, फक्त मोजकं आपलं थोडक्यात मला बोलायचं म्हणून बोलतोय. तर याचं कारण काय असतं की ज्या वेळेस एखादी मृत्यू होताना एखादी व्यक्ती वचन देते, आपण ते वचन पाळतो, तर सुरुवातीला ही गोष्ट काय की ज्यावेळेस माणसाचा मृत्यू होतो त्याच्या जी इच्छा आहे, त्याच्या मुलाबाळामध्ये जी माया आहे, बायकोबद्दलचं काय असेल, भावना काय असेल, मृत्यू झाल्यानंतर ते भावना तशाच राहतात तिथे. आणि अशा व्यक्तींना मृत्यू झाल्यानंतरही मोक्ष भेटत नाही. त्यांच्या इच्छा, स्वप्न हे तिथेच राहतात. आणि ही स्वप्न आपण एखाद्यानं स्वीकारले किंवा मी तुझ्या लेकराबाळाकडे लक्ष ठेवीन आणि त्यानंतर आपण ते पाळलं नाही, ती गोष्ट जर पाळली नाही आपण तर त्रास होऊ शकतो. कारण तुमच्यावर एक विश्वास दाखवलेला होता त्या व्यक्तीनं, मरताना तुमच्यावर एक विश्वास दाखवला होता की तुम्ही हिच्याकडे लक्ष ठेवा, माझ्या मुलांकडे लक्ष ठेवा, आणि ते वचन तुम्ही न पाळत असल्यामुळे हा त्रास होऊ शकतो. लक्षात आलं का? कारण तो मृत्यू जरी पावला असला तरी त्याचा जो आत्मा आहे ना, त्या आत्म्याला तृप्ती भेटली नाही. आणि ही गोष्ट, ती आत्मा हे तुम्हाला त्रास देतो, आणि तुम्हालाच नाही तर त्या स्त्रीला पण त्रास देतोय. <clears throat> लक्षात घ्या, ती पण सुखी नाही. <clears throat> लक्षात येतं का तुमच्या? ती पण स्त्री सुखी नाही, कारण तो आत्मा तुम्हाला त्रास देत नाही, पण तुम्हाला ते जाणीव करून देतो, तुझं दुर्लक्ष व्हायलंय. आणि स्त्रीला ती तशी वागते म्हणून तिला त्रास तसा देतो. ते पण सुखी होत नाही. जी स्त्री तशी वागते ना, समजा तुमचा आता नवऱ्याच्या नंतर तुम्हाला विश्वास दिला होता की मी सभ्य आहे, मी एकदम फ्रेश आहे, असा जो विश्वास दिला होता आणि विश्वास तुम्हाला दिल्यानंतर तो विश्वासघात तिने केला, लक्षात घ्यायचं. आणि तिचं मन, तुम्ही आता जात नाही, तुम्ही तिला सहकार्य करत नाहीत, ही तिचं मन तिला भांडतं.
आणि कारण का, तो जो व्यक्ती आहे जो तिनं समजा प्रियकर म्हणून स्वीकारलाय तो तुमच्यासारखं सहकार्य करत नाही, तो फक्त प्रेमापुरतं बघतो आणि त्याची जाणीव ही तिला व्हायला लागली की हा आपल्यावर काही लक्ष ही करत नाही, नुसतं प्रेमापुरतंच बघतो आणि त्यानं पण फक्त तेवढंच. तर ह्याच्यामध्ये ती अडकलेली आहे ती स्त्री, ते प्रेमिक आणि ती स्त्री यांच्यातले जे समजा जे संबंध आहेत हे संबंध वेगळे, कारण तो सहकारी भाव तो करत नाही आणि तुमच्यासारखी माया लेकरावर दाखवत नाही. हा एक प्रकार आहे त्याच्यामध्ये. आणि ह्याची जाणीव त्या स्त्रीला होते आणि तिचं मन तिला भांडते, लक्षात घ्यायचं. आणि ती आता तुम्हाला आग्रहानं बोलू शकत नाही, कारण तिला लाज वाटते, तिला एक अपराधाची भावना तयार झाली की तुम्हाला ह्या गोष्टी माहीत झालेल्या आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला आग्रह करू शकत नाही. अगर बोलू तुम्ही काहीतरी म्हणतान म्हणून ती तुम्हाला दुर्लक्ष करते. आणि त्याच्यामध्ये तिची कोंडी झाली आणि तिच्यातून ही एक नकारात्मक ऊर्जा, हे ऊर्जा तुमचा विचार करते ती, ह्या माणसानं खूप सहकार्य केलंय, आपण त्याला नीट वागवलं नाही, त्याचा विश्वासघात केलाय, ही तिचं मन खायलं तिला, म्हणून तुम्हाला त्रास होतोय. तर याच्यावर उपाय एकच आहे की तुम्ही तुमचा मित्र जो गेलाय तर त्याला फक्त एक शांत डोकं ठेवून एक प्रार्थना करायची, सोपी प्रार्थना करायची. फक्त मित्रा म्हणायचं, त्याचं काय नाव आहे त्या नावानं मित्रा म्हणायचं, माझी यात काही चूक नाही, मी तुझं वचन पाळत होतो, काही नाही, पण मी जे समजत होतो तुझ्या बायकोला एक सभ्य स्त्री, एक चांगली स्त्री, ती तशी नाही. माझ्या निदर्शनात आलं की ती थोडीशी वाईट वळणावर गेलेली आहे आणि त्याच्यामुळं मला त्याचा राग येतोय. तिनं जर चांगलं राहिली असती तर मी तुझ्या लेकराबाळाकड तिच्याकडे मी लक्ष ठेवत होतो, यात माझी काही चूक नाही, मला क्षमा कर, मी तुला वचन दिलं होतं, जोपर्यंत ती व्यवस्थित वाटत होती, मला जोपर्यंत दिसलं नव्हतं तोपर्यंत मी तुझ्या लेकराबाळाकड, तुझ्या बायकोकडे मी लक्ष दिलं होतं, जातीनं लक्ष ठेवलं होतं, पण माझं मन आता इथून पुढे होत नाही, मला माफी दे, क्षमा कर. आणि हे असंच तुम्ही प्रार्थना वेळोवेळी ज्या ज्या वेळेस तुम्हाला त्रास होतो त्या त्या वेळेस तुम्ही ही प्रार्थना करा.
तुम्ही मित्राला आठवा आणि प्रार्थना करत राहा. सतत प्रार्थना केल्यानंतर तुमचा मेंदू शांत होईल आणि जो अतृप्त आत्मा आहे, जो तुमच्या मित्राचा आत्मा आहे, तो शांत होईल आणि तुम्हाला त्रास होणार नाही. लक्षात घ्या, हा सोपा पर्याय करून बघायचा, जास्त काही करायची गरज नाही. तुम्ही डोक्यात काही दुसरं काही नाही, तुम्हाला करणे वगैरेचा काही प्रकार नाही. हा फक्त अतृप्त आत्म्याचा हा प्रकार आहे ना. अतृप्त आत्म्याला असं शांत करता येतं प्रार्थना करून. तर हा उपाय करून बघा आणि तुम्हाला बरं वाटेल. तुम्ही यातून बाहेर पडता आणि त्या परत त्या स्त्रीच्या वगैरे नादी म्हणजे तिथं जाऊ नका, तिच्या कसल्या संपर्कात राहू नका. फक्त मित्राशी बोला. मित्राला वचन दिलं होतं ना, तर मित्राला वचन दिल्याप्रमाणे फक्त मी मित्राच्या आत्म्याशी प्रार्थना करा, एकांतमध्ये बसून शांत ठिकाणी करत राहा, तुम्हाला त्रास होणार नाही, मी गॅरंटी देतो. तर मंडळी, याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया पुढील कार्यक्रमात. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा आणि समाधानी राहा.